नमस्कार, आज बनवणार आहोत अळीवाची खीर. थंडीमध्ये शरीराला ऊब देणारे पदार्थ आपण नेहमीच बनवत असतो, त्यातलाच एक पदार्थ म्हणजे अळीवाची खीर. चला तर मग कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी 2 चमचे अळीव घेतले. अळीव तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानात भेटून जातील. अळीवामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न आणि कॅल्शियम असते, तसेच ए, ई, सी जीवनसत्वही असते, त्यामुळे ही खीर नक्की खाल्ली पाहिजे. तर यामध्ये पाणी टाकायचे, पाणी भरपूर प्रमाणात टाकायचे. अळीव भिजल्यानंतर भरपूर असे फुगतात, त्यामुळे पाणी थोडे जास्तच टाकायचे आणि चांगले मिक्स करून घ्यायचे. आता हे अर्ध्या तासासाठी असेच भिजत ठेवून देऊ. आता एक साईडला कढईत थोडेसे तूप घेतले, त्यात ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेऊया. खरं तर जुन्या काळी काजू बदाम वगैरे काहीही टाकत नव्हते, फक्त अळीव आणि दूध आणि गूळ इतकेच वापरत असे. तेव्हा काही कोणाकडे एवढे ड्रायफ्रूट्स राहत नव्हते, पण आता सगळेच जण वापरतात, त्यामुळे आपण वापरतो. तर बिना ड्रायफ्रूटची ही खीर खूप छान लागते. तर इथे ड्रायफ्रूट चांगले भाजले गेले, ते मिक्सरच्या भांड्यात काढून जाडसर पावडर करून घ्यायची, खूप बारीक पण करायचे नाहीये. तर इकडे अळीवही अर्ध्या तासानंतर छान भिजले, ते कढईत उरलेल्या तुपात घालून अगदी थोडेसे परतून घ्यायचे. आता माझ्याकडे ड्रायफ्रूट्स भाजलेले तूप थोडे उरलेले होते म्हणून मी त्यातच टाकले. तुम्ही डायरेक्ट दुधात अळीव घातले तरीही चालेल.
या खिरीला तशी तुपाची आणि ड्रायफ्रूटची गरज नसते, पण चव अजून छान लागावी म्हणून वापरले.
आता अळीव परतून झाले की त्यात दूध टाकून घ्यायचे. मी इथे साईसकट दूध ओतते, साईमुळे खीर अजूनच छान लागते. साय चांगली मिक्स करून घ्यायची आणि एक खळखळून उकळी काढून घ्यायची. आता गॅस कमी करून द्यायचा आणि असेच उकळत ठेवायचे. अळीव ही खूप जास्त प्रमाणात गरम असल्याने ही खीर गरोदर बायकांनी अजिबात खाऊ नये, पण डिलिव्हरीनंतर ही खीर नक्की खावी. तर आता मी यात 4 चमचे साखर घालून घेतली आणि साखर वितळेपर्यंत चांगले मिक्स करून घ्यायचे.
साखरेऐवजी यात तुम्ही गूळही घालू शकता, फक्त खीर थोडी थंड झाली की मग गूळ घालायचा.
आता यात ड्रायफ्रूटची पावडर टाकून घेऊया आणि चांगले मिक्स करून घ्यायचे. आता ही खीर 10 मिनिटे मंद गॅसवर अशीच उकळून घ्यायची.
अळीव शिजायला तसा फारसा वेळ लागत नाही. ही खीर थोडी पातळच असते, त्यामुळे ही खीर झटपट अशी तयार होते. छान अशी खीर तयार झाली आहे. त्यात वरून वेलची पावडर आणि जरासं जायफळ किसून घालायचे की झाली खीर तयार. घरातील सर्वांनीच लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही खीर नक्की खावी. खूप पौष्टिक असते. फक्त गरोदर महिलांनी अजिबात खाऊ नये. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर करा आणि Mayleki Kitchen Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.